महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून अलिबाग जिल्हा परिषद मतदारसंघातून काँग्रेसचे खंबीर आणि जनसंपर्क असलेले नेते राजाभाऊ ठाकूर यांनी मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी आपला उमेदवारी अर्ज अत्यंत उत्साहात दाखल केला. राजाभाऊ ठाकूर हे त्यांच्या अभ्यासू वृत्तीसाठी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले नेते म्हणून ओळखले जातात. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास आणि समर्थकांची मोठी उपस्थिती ही त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देत होती. यावेळी त्यांच्यासोबत आवासगणातून पंचायत समिती उमेदवार नयना शिरधनकर, रवी नाना मधुकर ठाकूर, काँग्रेस शहराध्यक्ष अभय म्हामुणकर, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष आकाश राणे तसेच संजय सावंत, संतोष पेडणेकर आणि प्रशांत जाधव यांसारखे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. राजाभाऊ ठाकूर यांनी नेहमीच विकासात्मक राजकारणावर भर दिला आहे. त्यांच्या या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून अलिबागच्या विकासाला नवी गती मिळेल असा विश्वास मतदारांमधून व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.